आज मालपोआ करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा मी कमी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त लागत असेल तर तुम्ही अर्धी वाटी घेऊ शकता. मी अर्ध्या वाटीपेक्षा कमी घेतलं आहे. हे आता मी गूळ विरघळून घेणार आहे पाण्यामध्ये. मी आता एक पेला पाणी घेतलं आहे. मी आता हे गूळ विरघळून घेते. मी आता हे गूळ विरघळून घेतला आहे. बघा, पूर्ण विरघळला गेला आहे. आता याच्यामध्ये मी वेलची पूड टाकते, कारण ती अगोदर का टाकावी, कारण ते सगळे मिक्स होईल व्यवस्थित म्हणून थोडीशी वेलची पूड टाकली आहे. आणि पाव चमच्यापेक्षा मी कमी मीठ घेतलं आहे, मीठ टाकते त्याच्यामध्ये. आता हे मी ढवळते. हे मीठ हे विरघळलं आहे आता चांगलं. आता हे मी गव्हाचं पीठ टाकते वाटीवर घेतलेलं. हे बघा, हे पीठ एवढं असं झालेलं आहे. आता थोडंसं याच्या अंदाजानुसार मला पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला थोडं जसा अंदाज येईल, जास्त घट्ट करायचं नाही आहे आणि पातळ पण करायचं नाही आहे पीठ. हे बघा, हे अशा प्रकारे तयार करायचं आहे. हे बघा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही आहे. मी आता तेल तापत ठेव, हे पॅन तापत ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि मीडियम गॅस ठेवते आता. आणि मी आता तेल टाकते, म्हणजे अंदाजेनुसार आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. आता मालपोआ सोडते मी. हे आता मी परतवणार आहे. एका बाजूने भाजलेलं आहे.
हे बघा, छानपैकी भाजलेलं आहे. आता जरासं कडेने मी तेल सोडते थोडं. दुसऱ्या बाजूने पण असंच भाजलं पाहिजे. थोडं थोडं सोडायचं आहे. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने पण होत आलेलं आहे. मी बघते आता. आणि याच्यामध्ये ना जास्त जर गूळ घातला ना तर ते चिकटण्याची शक्यता असते, म्हणून अंदाजेनुसार आपण गूळ घालायचा आहे. मी अर्ध्या वाटीपेक्षा कमी घातले. बघा, छानपैकी झालेले आहे. अशाच प्रकारे मी आता बाकीचे करून घेते. हे बघा, मालपोहे तयार झाले आहेत. हे पावसाळ्यात आपल्याला अचानक भूक बीक लागली तर पटकन होणारा पदार्थ आहे. मग पट झटपट करून खाऊ शकतो आपण.